समिती गटातनं गणामधनं तयारी करताय, तर तेवढा कनेक्ट आहे तुमचा?
की मी फक्त वडिलांच्या बेसिसवर निवडणूक नाही लढणार आहे.
राजकारणात मुळात यावंसं का वाटतंय?
हे माझ्या म्हणजे देवाच्या जवळ येण्यासाठीचं एक उत्तम माध्यम आहे.
अच्छा,
सो समाजकारण करण्यासाठी मी राजकारणात उतरली आहे.
गेले अनेक वर्ष सरपंच आहे, तर त्यांचा एकूण जो प्रवास आहे राजकारणातला, बरोबर.
सरपंच मान्य आहे तो विकास करतोय, पण सत्ता त्याच्याच घरात का जावी म्हणून काही राजकारणी लोकांनी त्याला विरोध केला.
तुमचे वडील तुमच्या गावातले मोदीच दिसत आहेत.
<laughs>
<laughs> पवार घराण्याची घराण्याची निष्ठा आहे.
निष्ठा आहे, निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ता ही त्यांची खरी ओळख.
वडील म्हणतायत म्हणून तुम्ही लढताय का मनापासून तुम्हाला वाटतंय?
वडील म्हणतात म्हणून जर मला निवडणूक लढायची असती तर आज जेव्हा तालुक्यामध्ये बाकी उमेदवार जे फिरतायत ते त्यांच्या बायकोला घेऊन फिरतायत,
आणि तुमची ही जी गावं तुम्ही सांगितली, काय प्रॉब्लेम वाटतो, म्हणजे तिथले प्रॉब्लेम्स काय आहेत,
तर पर्यटन वाढलं तर पोल्युशन वाढेल, कसं कचरा करणार येऊन.
तर त्याला सुटेबल अशी डेव्हलपमेंट तुमच्या डोक्यात काय की काय आपल्या भागात व्हावंसं वाटतं?
सो टेक्नॉलॉजीचा यूज करून आपण शेती कशी तिथे वाढवू शकतो म्हणजे.
नमस्कार, मी उमेश धोंगडे, BakharLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्यात महापालिकांच्या निवडणुकींची प्रचंड रणधुमाळी सुरू आहे. अर्ज मागं घ्यायचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्याच्यातच आता नवी बातमी येते आहे, जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर होत आहेत पुढच्या दोन तीन दिवसामध्ये. कदाचित त्याची त्याची प्रेस कॉन्फरन्स जी आयोगाची असते ती कदाचित होण्याची शक्यता आहे. अर्थात बारा जिल्हा परिषदांच्याच निवडणुका होणार आहे, त्याच्यामध्ये पुणे जिल्हा परिषद आहे. तुम्ही म्हणाल की महापालिकांची निवडणूक आणि एकदम जिल्हा परिषदांचा विषय काय, तर बखरच्या नेहमीच्या मैफिलीमध्ये आपण आज एका तरुण मुलीसोबत राजकारणाच्या गप्पा करणार आहोत. त्यांचं नाव आहे काजल अंकुश मोरे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काजल अंकुश मोरे हे नाव सांगितल्यानंतर अनेकांना प्रश्न पडेल की ही मुलगी कॉर्पोरेटमधली दिसती आहे, तिच्या दिसण्या वागण्या बोलण्यावरनं ती राजकारणात काय येते आहे. तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीनं एकूण आपल्या सामाजिक परिस्थितीचा विचार केला तर तरुणांनी राजकारणात यावं असं आपण नेहमी म्हणतो, पण प्रत्यक्षात तरुणांनी राजकारणात येण्याची जी संख्या आहे ती तुलनेनं कमी आहे. आपल्याकडे तेच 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 चेहरे अनेक पक्षांमध्ये दिसतात. आणि खरोखर काजल यांच्याशी आज गप्पा मारण्याचं कारण हेच आहे की कॉर्पोरेटमध्ये असलेली एक मुलगी चांगल्या पगाराची नोकरी आहे, पण तरीही तिला राजकारणात यायचं आहे. पौड पंचायत समिती गटामधनं त्या पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी करतायत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं.
ही साधारण प्राथमिक ओळख झाली. खरोखरच कॉर्पोरेटमधल्या मुलीला राजकारणात यावंसं का वाटतंय? तर त्याचा मुळात त्यांचा इंटरव्ह्यू करण्याचा जो उद्देश आहे तोच हाच आहे की कॉर्पोरेटमधली मुलगी राजकारणात येते आहे. मला त्याची उत्सुकता होती की अरे खरं तर ही चांगली गोष्ट आहे, पण असं फारसं होत नाही, म्हणून आपण त्यांच्याकडनं त्यांच्या राजकारणात येण्याचं कारण, त्यांचं एकूण सामाजिक दृष्टिकोन, कॉर्पोरेटमधनं राजकारणात येताना काय वाटतं, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण त्यांच्याशी पुढची काही मिनटं बोलणार आहोत. तुमची साधारण ओळख करून मी दिली.
बरोबर.
राजकारणात मुळात यावंसं का वाटतंय, पहिला प्रश्न आहे.
राजकारण म्हणण्यापेक्षा मी पहिल्यांदाच वर्ड करेक्ट करेल की माझ्या वडिलांचा समज आणि त्यांचे संस्कार, त्यांची विचारसरणी अशी आहे की राजकारणापेक्षा समाजकारणावर आपण फोकस करू.
अच्छा
मी आयडियली देवाला खूप मानते. सो माझा देव मला सांगतो की समाजकारण हे माझ्या म्हणजे देवाच्या जवळ येण्यासाठीचं एक उत्तम माध्यम आहे.
अच्छा
सो समाजकारण करण्यासाठी मी राजकारणात उतरली आहे आणि देशाच्या लेवलवर माननीय आदरणीय अजितदादा पवार साहेब गटाकडून म्हणा किंवा आता भोर राजगड मुळशी तालुक्याचे आमदार शंकरभाऊ मांडेकर म्हणा, असे कामं करणारे व्यक्तिमत्व जेव्हा सत्तेत असतात आणि त्यांच्यामार्फत जो विकास तालुक्या लेवलवर, देशा लेवलवर होत आहे, त्याला जोड ही आहे की माझे वडील गेले पंचवीस वर्ष झाले ते राजकारणामध्ये आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून त्यांचा प्रवास सुरू झाला आहे. माझा जन्म एकोणीसशे सत्त्याण्णवच्या दोन वर्ष आधीच आहे. सो अगदी लहानपणापासूनच घरात मी बघत आलेली आहे की राजकारण म्हणण्यापेक्षा समाजकारण हे काय असतं की आपला माझ्या वडिलांचं जर मी सांगितलं की वडिलांनी त्यांचं पूर्ण आयुष्य, जन्म त्यांचा पूर्ण समाजकारणासाठी ओतून दिला, तर ते संस्कार म्हणा किंवा ते विचारसरणी म्हणा लहानपणापासून डोक्यात तेच राहिलं आहे.
अच्छा
आणि आता ट्विस्ट असा आला की मला असं वाटतं की I am mature enough to handle the situation आणि मी माझ्या वडिलांचा वारसा नेहमी मुलानेच का पुढे पुढे न्यायचा, मुली कधी वडिलांचा वारसा पुढे नेणार, त्यासाठी आता महिलेची जागा आहे, ते एक कारण आहे.
अच्छा अच्छा
दुसरं कारण जसं मी बोललं की मला देवाच्या जवळ जायचं, तर मला असंही वाटतं की ही संधी मला देवाने लागून दिली आहे की माझ्या तुला जवळ यायचं आहे, तुला त्या देव कळतोय, तर हे घे, तुझ्यासाठी एक ओपन चॅलेंज आहे, कारण राजकारण हे इझी नाही आहे.
बरोबर.
सो तुझ्यासाठी हे ओपन चॅलेंज आहे, मी तुला चॅलेंज करतो, प्रूव्ह युअरसेल्फ.
अच्छा.
आणि मला हे माझ्या वडिलांचे संस्कार, त्यांचा वारसा आणि स्वतःची विचारसरणी माझी तशीच आहे, त्यामुळे समाजसेवा करायची मला इच्छा आहे आणि त्यामुळे मी राजकारणात येण्याचं संधी मला लागून आली असं मला वाटतं.
अच्छा. तुमचे वडील अंकुश मोरे मला वाटतं <clears throat> मुळशीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत.
बरोबर.
त्यांच्याबद्दल तुम्ही आत्ता पुसटसा उल्लेख केला की पंचवीस वर्ष त्यांनी समाजकारण केलं. मी ज्याला राजकारण म्हणतो त्याला तुम्ही समाजकारण म्हणताय, पण ते काय म्हणतात त्याला एका ह्याची दोन चाकं आहेत.
वर्ड्स. बरोबर.
तर वडिलांना कधी राजकारणामध्ये निवडून जी काय आपली लोकशाहीची जी प्रक्रिया आहे त्यातून निवडून येता आलं नाही, म्हणजे अर्थात ते निवडून येतं म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा आमदारकी या अर्थानं. ते माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या निवेगावचे गेले अनेक वर्ष सरपंच आहेत, तर त्यांचा एकूण जो प्रवास आहे राजकारणातला, ते अनेक वर्ष सरपंच आहेत, त्याच्याविषयी थोडंसं सांगा, म्हणजे तुमच्या वडिलांची ओळख नेमकी काय आहे?
सरपंच. ओके ओके सो माझे वडील अंकुश पांडुरंग मोरे, तालुका अध्यक्ष मुळशी, राष्ट्रवादी अजित पवार गट. राजकारणाची सुरुवात त्यांचं जर म्हणायचं झालं तर एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांनी थोडं गावासाठी काहीतरी करू, माझी बुद्धी तेवढी आहे की मी गावासाठी काहीतरी करू शकेल या दृष्टीने तो माणूस बाहेर पडला. गावातून गावाच्या लेवलला त्यांनी विकास कार्य कसं करावे, त्यांना मार्गदर्शन तेव्हा नेत्यांचं मिळालं असणार, कारण मार्गदर्शन नसल्याशिवाय कोणीच पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
सो जेव्हा मार्गदर्शनाची गरज होती त्यांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन मिळालं आणि सत्त्याण्णवपासून त्यांचा प्रवास सुरू झाला. दोन हजार चारला ते गावाचे पहिल्यांदा सरपंच झाले आणि दोन हजार चारपासून जेव्हा सरपंच झाले, जेवढं मला आठवतं तोपर्यंत असंच होतं की बिनविरोध सरपंच असे निवडून आलेत. हार्डली कधीतरी एका एखाद्याला असतं की एकाच माणसाकडे का सत्ता द्यावी आम्ही गावाची, मान्य आहे तो विकास करतोय पण सत्ता त्याच्याच घरात का जावी, म्हणून काही राजकारणी लोकांनी त्याला विरोध केला.
बरं.
मग कधी बिनविरोध तर कधी विरोध असतानाही खूप साऱ्या गॅपने निवडून ते आलेले आहेत. सो लोकांनी त्यांना का निवडून दिलं तर लोकांना आज कळतंय की कोण माणूस कामाचा आहे आणि कोण माणूस राजकारणी आहे. तर
तुमचे तुमचे वडील तुमच्या गावातले मोदीच दिसत आहेत, <laughs> कारण दोन हजार चार पासून सलगपणे अजून ते सरपंचच आहेत म्हटल्यावर.
<laughs> आता मी माझ्या वडिलांना मोदींचं नाव तर नाही देणार. माझे वडील माझ्यासाठी माझे वडीलच आहेत. राजकारणाच्या लेवलवर ब बघायचं झालं तर हो, मोदीजींनीही खूप कामं केली आहेत आणि माझ्या वडिलांचा आदर्श तसं बघितलं तर लहानपणापासून अजित पवारच आहेत.
पवार घराण्याशी घराण्याशी निष्ठा आहे.
निष्ठा आहे, निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ता ही त्यांची खरी ओळख आहे.
येस, हे वडिलांचं झालं, पण तुम्ही कॉर्पोरेटमध्ये काम करता, एका मोठ्या I T कंपनीमध्ये तुम्ही काम करताय. माझ्यासाठी खरं तीच कौतुकाची गोष्ट आहे आणि खरं त्यासाठी मी मुलाखत घ्यायला लगेच तयार झालो. आय टीमध्ये काम करणारी, सुखवस्तू कुटुंबातली, पुण्यात राहणारी, पण गावाशी नाळ असणारी, यांचं निवे गाव आहे, ताम्हिणी अगदी रायगडाच्या रायगड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती ताम्हिणी घाटातलं ते गाव आहे. तर गावाशी नाळ, तुम्ही पुण्यात राहत असताना, कॉर्पोरेटमध्ये नोकरी करत असताना, हे खरोखरच निवडणूक वडील म्हणतायत म्हणून तुम्ही लढताय का मनापासून तुम्हाला वाटतंय?
वडील म्हणतात म्हणून जर मला निवडणूक लढायची असती तर आज जेव्हा तालुक्यामध्ये बाकी उमेदवार जे फिरतायत ते त्यांच्या बायकोला घेऊन फिरतायत किंवा कधी कधी बायको नसतेही किंवा त्यांची सून म्हणून असे नसतेही.
अच्छा,
मला स्वतः इच्छा आहे म्हणून वडील जरी म्हटले ना टेक रेस्ट, तरी I don't take rest and I make sure की मी आज रात्री अडीचला जरी झोपले तरी I make sure की मी साडेपाच वाजता उठते आणि माझा दौरा चालू होतो.
राजकारणाबद्दल एवढं खरं वाईट बोलतात राजकीय व्यक्तींबद्दल, म्हणजे आत्ता आपण बघतोय ज्या पद्धतीचं राजकारण, कुठल्याही पक्षाला अपवाद नाही, असं असताना तुम्हाला राजकारणात जावंसं का वाटतं?
बरोबर बरोबर. राजकारण राजकारण आणि राजकारण्यांबद्दल जे विचार लोकांचे आहेत ते इंडिव्हिज्युअल ओपिनियन प्रत्येकाचे डिफरंट असतात. बट त्या डिफरंटला I mean त्या ओपिनियनला कसा डिफरन्स कसा क्रिएट करायचा तेच माझा प्रयत्न तोच असेल की तालुक्या लेवलवर माझ्या वडिलांनी ते ऑलरेडी करून दाखवलं की त्यांना आज मी नाही पण लोकं पण त्यांना समाजकारण करणारा नेता असं ओळखतात. तर मला माझीही ओळख तशीच निर्माण करायची आहे आणि ओळख निर्माण करण्यापेक्षा मला फेमस होण्याची तशी मनातून इच्छा असं नाही आहे, पण जर फेमस झालं तर कोणाला आवडत नाही आणि काम करायचं, बरोबर.
अच्छा, पण फेमस होण्यापेक्षा तुम्हाला काम करायचं आहे. अच्छा,
आणि काम करण्यासाठी असं नसतं की फक्त पैसा लागतो. पैसा आपल्याला पक्ष देतो विकास निधीसाठी, पण तो आलेला विकास निधी योग्यरित्या कोणत्या क्षेत्रात तुमच्या तालुक्याला, तुमच्या गावाला कोणत्या क्षेत्रात प्रगतीची गरज आहे हे कळण्यासाठी जी बुद्धी लागते ना, ती एकतर माझ्या वडिलांमुळे मला मिळालेली आहे आणि दुसरी मी म्हणते की देवाची मला साथ असेल थोडीफार, की देवाने मला ती बुद्धी, वडिलांना तर आहेच पण मे बी देवाने ती बुद्धी मलाही दिली की मी या गोष्टी मॅनेज करू शकेल. तर मला हेच जे इम्प्रेशन आहे एक कॉमन माणसामध्ये की राजकारणी म्हणजे दूर राहायच्यापासून, तर मला हेच बदलायचं आहे की राजकारणी, प्रत्येक राजकारणी हा राजकारणी नसतो. त्यातले मोजके हातावर मो बोटावर मोजण्या इतके काही असे निष्ठावंत कार्यकर्ते असतात ज्यांना खरोखरच समाजाची सेवा करायची असते आणि त्यातलीच मी एक आहे असं मला वाटतं.
येस, राजकारणाची आवड आहे त्याही त्यापेक्षा याच्या बोलण्यावर असं लक्ष देतं की त्यांना समाजकारणाची मूळ आवड आहे. पण इतक्या कॉर्पोरेट जगतात राहत असताना मग तुम्ही तुमच्या पौड पंचायत समिती गटातनं गणामधनं तयारी करताय, तर तेवढा कनेक्ट आहे तुमचा स्वतःचा, वडिलांचा आहेच पण तुमचा आहे?
हो, नक्कीच. मला विश्वास आहे या गोष्टीवर की मी फक्त वडिलांच्या बेसिसवर निवडणूक नाही लढणार आहे, पण आज जेव्हा मी गावामध्ये माझा परिचय व्हावा लोकांना याच्यासाठी जे कॅलेंडर वाटप आम्ही केलं की आता दोन हजार सव्वीस सुरू झालं तर ते सुरू व्हायच्या अगोदर आम्ही कॅलेंडर वाटप केलं. त्याचा मेन मोटिव्ह हा होता की माझी ओळख घरोघरी जावी. पण एक जर मी खरेच राजकारणी असते तर मी चार लोकं हायर केली असती, त्यांना म्हटलं असतं वाटून या.
बरोबर.
पण मला जाऊन मला कनेक्ट लोकांशी वाढवायचा नव्हता निवडणुकीसाठी, but I wanted to know की वडिलांबद्दल काय विचार करतात मला डेफिनेटली माहिती आहे, पण मा माझी विचारसरणी मला प्रत्येक आजी आजोबा झाले, तरुण वर्ग झाला, प्रत्येकाच्या डोक्यात मला माझी विचारसरणी पोचवायची होती की ही माझी विचारसरणी आहे.
पोचवा.
आणि मला लोकांशी संवाद साधतानाही म्हणजे त्या तेव्हाही असं बऱ्याचदा झालं की माझ्या डोळ्यातून अश्रू आले. का तर मला असं वाटलं मी पर्सनली काहीच नाही केलं आहे अजून की मला एवढं प्रेम मिळतं आहे, पण माझ्या वडिलांनी खूप काही असं कार्य केलं आहे, त्यामुळे ती जनता आज फक्त वडिलांना नाही तर त्यांची मुलगी उभी राहिली आहे. निवडणुकीसाठी म्हणून नाही, पण मुलगी माझ्या दारी आली आहे तर बाई साखर घे, बाई चहा घे, बाई घरात ये. राजकारण्यांना लोकं घरात बोलवत नाहीत, पण मला बोलवत आहेत.
बरोबर बरोबर
याचा अर्थ हाच की ते मला अंकुश मोरे यांची मुलगीच असं म्हणून नाही, पण एक माझीही पर्सनल अशी इंडिव्हिज्युअल ओळख निर्माण झाली आहे की हा एक सुशिक्षित उमेदवार आपल्या तालुक्याला मिळेल आणि काम करणारा नेतृत्व तर तिचे वडील आहेतच, त्यांचा वारसा ती असा पुढे नेल की लोकांना हेच हवं असतं की जे राजकारणी आहेत त्यांनी आमची कामं करा आणि आम्ही कामं करणाऱ्यातले आहोत असं मला वाटतं.
बरोबर. येस, मला खरं तुमचं कौतुक वाटतं की तुम्ही आय टीमध्ये काम करताय तरी तुम्हाला ग्रामीण भागात तुमचं कनेक्ट आहे, गावाशी कनेक्ट आहे आणि नुसतं कनेक्ट नाही आहे तर तो त्या लोकांसाठी काम करायचं आणि म्हणून निवडणूक लढवायची आहे. पण मग तुमच्या या गणामधली काही काही माहिती सांगता येईल का? किती मतदार आहेत?
तसे मतदार सत्तावीस हजार अराउंड असतील.
हजार मतदार. अच्छा
आणि राहिला प्रश्न कॅलेंडर वाटपचा, तर दहा हजार कॅलेंडर आपण वाटलेले आहेत, छापले आहेत, वाटले आहेत.
अच्छा. आणि या कॅलेंडर वाटपामध्ये मॅक्सिमम लोकांमध्ये तुम्ही म्हणजे स्वतःच वाटपाच्या व्यवस्थित होता, म्हणजे मॅक्सिमम लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे.
हो, मी पोचलेली आहे ऑलरेडी.
अच्छा, आता तुम्ही एकूण मुळशी तालुका आहे, पौड त्याचं खरं तर मुख्य केंद्र आहे आणि तुमची ही जी गावं तुम्ही सांगितली, काय प्रॉब्लेम वाटतो, म्हणजे तिथले प्रॉब्लेम्स काय आहेत?
तसा बेसिक मेन प्रॉब्लेम जर बघितला तर मुळशी खुर्द, आता पर्यावरण तिथे आहे, चांगलं आहे, पण पर्यटन जर वाढवायचं झालं, विचार या दृष्टीने केला तर पर्यटन वाढलं तर पोल्युशन वाढेल, कसं कचरा करणार येऊन, तर ते पण आहे की पर्यटन वाढवायचं आहे, रोजगार नाही आहे लोकांना, तिथे रोजगार नाही म्हणून लोक पुण्यामध्ये येत आहेत.
बरोबर. बरोबर.
तर बेसिकली रोजगार वाढवायचा हे माझा मेन मोटो आहे तिथे. सेकंड थिंग की शिक्षण तिथे खूप योग्य पद्धतीने होतं, पण आता मेंटॅलिटी लोकांची अशी झाली की पुण्यातलं शिक्षण किंवा शहरातलं शिक्षण हे बेस्ट शिक्षण म्हणून लोक शहराकडे वळत आहेत.
बरोबर.
मग विकास म्हणून म्हणूनच नाही, पण मला असंही वाटतं की या ज्या बेसिक गोष्टी आहेत की शिक्षण ही सगळ्यात बेसलाईन आहे. कोणत्याही नेतृत्वाला उभं राहायचं असेल तर शिक्षण हे बेसलाईन आहे. तर ती तालुक्यामध्ये अगदी व्यवस्थितरित्या आहे. पण जे लोकांचे विचार आहेत की नाही पुण्यात जाऊ, ते मला चेंज करायचे, ते कधी चेंज होतील? जेव्हा सुविधा तेवढ्या स्ट्रॉंग अवेलेबल होतील, जेव्हा मॅनपॉवर तिथे वाढेल की शिक्षकांना विचार नाही करावा लागणार की मी जाऊन तिथे शिकवू की नको, कारण गावाच्या ठिकाणी. परत बेसिक नीड्स आपल्या झाल्या, पाणी, रस्ते, वीज, यावर मोठे मोठे नेते तर कामं करतातच आहे. माझाही त्याला हातभार लावण्याची माझी इच्छा असेल.
बरोबर. तुमचे वडील मूळचे शेतकरी आहे, बरोबर.
हो,
तुमची स्वतःची शेती पण आहे आणि तुम्ही म्हणजे जवळजवळ कोकणात आहात असेच तुमचं एकूण तिकडचं एकूण सगळं नेचर आहे.
बरोबर बरोबर.
तर त्याला सुटेबल अशी डेव्हलपमेंट तुमच्या डोक्यात काय की काय आपल्या भागात व्हावंसं वाटतं?
आता टुरिझम एक आहे आणि शेती पण जर म्हटलं तर आज खूप कमी असे लोक आहेत जे शेतीकडे फोकस करतात.
टुरिझ टुरिझम त्यातला एक खरं तर एक महत्त्वाचा भाग.
आता आपल्याला टेक्नॉलॉजी आलेली आहे, सो टेक्नॉलॉजीचा यूज करून आपण शेती कशी तिथे वाढवू शकतो. म्हणजे पर्टिक्युलर माझ्या भागात जर बघितलं तर तांदूळ जास्त बनतो, मग त्याला नेचरचे पार्ट असतात की ऊस नाही बनत तर पाणी कमी पडत असेल किंवा वॉटेवर जे नेचरचे रूल आहेत त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला चालावं लागतं.
बरोबर बरोबर
पण आता आपण तिथे टेक्नॉलॉजीही आणू शकतो. तर टेक्नॉलॉजी आणि शेती हे जर दोन एकत्र केलं तर जो तालुक्याचा विकास होईल तो I can literally see in my eyes की जे आयात निर्यात पंजाब वगैरे अशा इथून होतात, पंजाब गहूसाठी फेमस आहे.
बरोबर
मी इथे बसून सांगू शकते की टेक्नॉलॉजी, टॅलेंट आणि श्रम करणारे लोक हे तिघं जर आपल्या तालुक्यात एकत्र आले तर आपला तालुका फेमस होऊ शकतो. मुळशी तालुका तांदळाचं म्हणा किंवा बाकी जे क काही लागवड होईल होते, पण बेसिक तांदूळ आहे तिथे, इंद्रायणी तांदूळ.
बरोबर. थोडक्यात त्याचं ब्रँडिंग झालं पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं.
ब्रँडिंग ब्रँडिंग आहे, पण जो गावचा माणूस आहे ना तो गावात राहायला गेला पाहिजे.
ब्रँडिंग आहेच ऑलरेडी, फक्त ते
त्याला विचारच नाही आला पाहिजे की मी शहरात जाऊन सेटल होतो.
तुम्ही सुरुवातीपासून पुण्यात राहताय, कॉन्व्हेंटमध्ये कॉन्व्हेंटमध्ये शिकलाय, आय टीमध्ये नोकरी करताय. मुळशी तालुका हा त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
जसा तो पैलवानांचा तालुका आहे तसा तो वारकऱ्यांचा पण आहे. पण या वारकऱ्यांच्या ह्या सगळे तुम्ही म्हटलं गावाला जाते मी वगैरे, आहे कनेक्ट काय तुमचा?
हो, म्हणजे मुळशी तालुका हा आपल्या, जसं तुम्ही मेन्शन केलं, वारकऱ्यांचा तर आहेच. म्हणजे हे मुळशीचं भाग्य आहे की वारकरी त्या भूमीमध्ये जन्माला आलेत, हे मुळशीचं भाग्य आहे असं मला वाटतं. वारकरी संप्रदाय जो मुळशीत आहे तो आज तुम्ही कुठेही फिरलात तर तेवढा वारकरी संप्रदाय मनापासून करणारे लोक, व्हिडिओसाठी नाही, मनापासून देवाची सेवा करणारे लोक माझ्या मुळशी तालुक्यात आहेत. आणि त्याच्याशी माझा कनेक्ट पर्सनली असा आहे की आपण वारकरी संप्रदायासाठी निधी, विकास निधी जो पर्सनल लेवलवर आहे तो आम्ही देतोच.
बरोबर.
आणि फक्त निधी असं नाही तर कालाकीर्तनांना जाऊन आम्ही आवर्जून भेट देतो. का तर राजकारणी म्हणून नाही, पण त्यातून आम्हाला चार गोष्टी अजून देवाबद्दल शिकायला मिळतील आणि मार्गदर्शन आम्हाला मिळेल म्हणून आम्ही वारकरी संप्रदायाला एकदम जोडून अशी माणसं आहोत. आणि तसंच मुळशी तालुका आपला पहिलवान झाले, लाल मातीतले पहिलवान मुळशी तालुक्यात घडलेत. बरीचशी नावं आज जर रिसर्च केली तर बरीचशी नावं तुम्हाला सापडतील.
बरोबर.
खेळाडू आहेत, कबड्डी झाले, क्रिकेट झाले, बरेचसे खेळाडू आहेत. टॅलेंट मुळशी तालुक्यात भरभरून आहे, फक्त संधी देण्याची गरज आहे. या सर्व गोष्टींमुळे मला मुळशी तालुक्याचा खूप अभिमान वाटतो आणि हे माझं मी भाग्य समजते की मी त्या तालुक्यात जन्माला आलेली आहे.
आता एक थोडासा वेगळा प्रश्न आहे. तुम्ही पुण्यात राहता, तुम्ही लहानाच्या मोठ्या पुण्यातच झाला, तुमची फॅमिली सगळी पुण्यातच आहे आणि तुम्ही आता निवडणूक लढवायच्या तयारी करताय, तर तुमच्या आसपासचे जे लोक आहेत, तुमच्याबरोबर काम करणारे, नोकरी करणारे असतील कंपनीतले किंवा मित्र मित्रमंडळी, त्यांचं काय काय इम्प्रेशन, त्यांना काय वाटतं तुम्ही जे करताय त्याबद्दल, त्यांच्या काय प्रतिक्रिया तुम्हाला आल्या असतील?
करेक्ट. जे माझे आता मोठ्यांपासून सुरू करते, जे माझे team leader, team manager, previous former, ते येऊन मला आज मेसेज करतात, Kajal you can do it, I know you have the zeal to do anything, plus तुला तुझ्या वडिलांचा सपोर्ट आहे.
अच्छा,
सपोर्ट म्हणण्यापेक्षा त्यांचं जे बघत आलं आहे तालुक्यामध्ये आज एक माणूस असा नाही जो माझ्या वडिलांवर टीका करायची म्हणून नाव उचलू शकेल. म्हणजे त्यांनी तसंच आजपर्यंत त्यांचं कामही आहे आणि वागणूकही आहे लोकांबद्दल.
काम केलं,
सो कॉर्पोरेटमध्ये पण हेच आहे की वडिलांचं म्हणून नाही, पण मी माझा बेसिक टीचरच हे आहे की लोक आहे तर आपण आहे.
बरोबर.
सो आणि काम करायचं तर ते निष्ठावंत, आपण पगार मिळतो म्हणून काम नाही करायचं, पण तुला तुझ्या लाईफमध्ये पुढे जायचं आहे म्हणून काम करायचं. पर्सनल तुझे काही गोल्स असतील ते अचीव करायचे म्हणून काम करायचं. आणि लीडिंग क्वालिटीज, जे मी टीम लीडर, टीम मॅनेजर्स त्यांची गोष्ट केली, ते मला आज येऊन म्हणत आहेत की okay, you can lead this, you have this skill to lead.
अच्छा
So positive प्रतिसाद मला सगळीकडून पॉझिटिव्ह आहे.
काजलताई, खूप धन्यवाद. खरं तर एक आय टीमधली मुलगी आहे आणि ती राजकारणात प्रवेश करायचं म्हणते. अर्थात त्यांच्याकडनं आपण ऐकलं की राजकारणाचा बेस हा समाजकारण आहे आणि त्यांना समाजकारण करायचं आहे आणि राजकारण त्याच्याबरोबर येणार आहे. खरोखरच नवी पिढी काय पद्धतीनं विचार करते आहे, खूप कौतुकास्पद आहे. खरं तर मी सुरुवातीला म्हटलं तसं की यांना राजकारणात जायचं आहे, आय टीमधली मुलगी आहे, हे ऐकूनच मी म्हटलं आपण त्यांच्याशी बोलूया. खरोखरच तुमचं एकूण जी काय भूमिका आहे ती आपल्या प्रेक्षकांना निश्चितपणे आवडेल. आपण स- बखर लाईव्हचा हा संपूर्ण व्हिडिओ बघा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि काजलताईंना तर त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी ज्या ते त्यांनी सुरुवात करतायत त्यासाठी मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर. तुमच्याशी बोल जे माझे खरं मोटो आहे राजकारणात येण्याचा, तो तुम्ही तुमच्या क्वेश्चन्सद्वारे एकदम नॅचरली काढून घेतला, त्याबद्दल मनापासून आभारी.
Yes, thank you. आता आपले उरले असतील.